नमस्कार बालमित्रांनो, Learn with Shailaja सर्वांचे स्वागत. बालमित्रांनो, आज आपण वरी केशरी मधे पांढरा हे deshbhaktipargeet पाहणार आहोत.
वरी केशरी मधे पांढरा, खाली हिरवा रंग, अशोक चक्रा शोभतो निळसर रंग, अशोक चक्रा शोभतो निळसर रंग. वरी केशरी मधे पांढरा, खाली हिरवा रंग, अशोक चक्रा शोभतो निळसर रंग, अशोक चक्रा शोभतो निळसर रंग. दिव्य भारती जनता अमुची, जातीपातीचा खेळ रे. दिव्य भारती जनता अमुची, जातीपातीचा खेळ रे. झेंडा तिरंगा निशान अमुचा, खेळ प्रीतीचा खेळ रे. झेंडा तिरंगा निशान अमुचा, खेळ प्रीतीचा खेळ रे. हिंद भूमीला पूजायाला मन हे झाले दंग, अशोक चक्रा शोभतो निळसर रंग. रंग केशरी राजपुतांचा सांगे कणखर बाणा. रंग केशरी राजपुतांचा सांगे कणखर बाणा. सदा स्वच्छता मनापासून रंग पांढरा जाना. सदा स्वच्छता मनापासून रंग पांढरा जाना. सुजलाम सुफलाम करा ही धरती सांगे हिरवा रंग, अशोक चक्रा शोभतो निळसर रंग, अशोक चक्रा शोभतो निळसर रंग. असा तिरंगा झेंडा आमचा स्वतंत्र भारतीयांचा. असा तिरंगा झेंडा आमचा स्वतंत्र भारतीयांचा. सत्य अहिंसा शिकवण देई मंत्र हा थोर मनाचा. सत्य अहिंसा शिकवण देई मंत्र हा थोर मनाचा. हासत खेळत जीवन कंठा देई सदा सत्संग, अशोक चक्रा शोभतो निळसर रंग, अशोक चक्रा शोभतो निळसर रंग.
तर बालमित्रांनो, आज आपण वरी केशरी मधे पांढरा हे deshbhaktipargeet पाहिले. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.